संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
राजे समरजितसिंह घाटगे यांना हरवण्यामध्ये कागलचा पस्तीस टक्के वाटा.
सिद्धनेर्ली, कागल शहर आणि सांगावमध्ये सातशे पन्नास कर्मचारी लावले पुढाऱ्यांनीच. त्या कर्मचाऱ्यांना काही शिवीगाळी करायची गरज नाही, लावले पुढाऱ्यांनीच. तर साडेसातशे मध्ये पहिल्या राऊंडला अकराशे मतं आली, तिथंच मी, माझ्या पत्नी इथं आहे, तिथंच मी म्हटलं प्रॉब्लेम. थ्री वे फाईटमध्ये अकराशे मतं पडली. ठीक आहे, त्यावेळी त्या बूथमध्ये कागल शहर नव्हतं, पण आता पण अकराशेची लीड. कागल शहराने भरपूर आत्मचिंतन केलं, आपण तीन हजार मायनस होतो. पराजयाचा पस्तीस टक्के कारण कागल तालुक्याचा कागल शहर. आता समरजी घाटगे कमी पडला, पण तुम्ही प्रत्येक जण आपलं आपलं आत्मचिंतन, आम्ही कुठं कमी पडले का एकामेकावर बोट दाखवणार, हे फार सिरियसली घ्यायला पाहिजे. आणि हे मी परखडपणे मांडायला आलो. मी कुठं कमी पडलोय, ठीक आहे, आपण अकरा हजार पाहिजे, पण गडहिंग्लज उत्तूर कुठे कमी नाही पडले. मागच्या वेळी अठ्ठावीस हजार मतांपैकी तेरा हजार मतं मायनस गडहिंग्लज उत्तूरमध्ये होती, आता ते फक्त चार हजार. आपण तालुक्यातून लीड द्यायला पाहिजे, आम्ही त्यांच्याकडे काय अपेक्षा ठेवू? आणि हे प्रत्येक नेत्यांनी तो आत्मचिंतन केलं पाहिजे. लीड पडल्या, हव्या त्या पडल्या का? त्या प्रत्येक गावाने बघा, ज्या गावात लीड्स पडल्या त्या हव्या त्या पडल्या का? आणि प्लीज तोडीस तोड मी कुठं कमी नाही पडलो या गोष्टी. पण एक आहे, त्याचा उल्लेख शिवानंदनी पण केला, दादानी पण केला. ठीक आहे, ते मी चिंतन मेळाव्यापेक्षा प्रत्येकाला एकेकाला मी घेऊन विचारणार आहे. पण मी या गोष्टी का करत नाही, कारण तुम्ही आत आल्यानंतर काय कारण देणार ही मला माहिती. नेत्याने कामगारावर बोलायचं, कामगाराने नेत्यावर बोलायचं.
कागल विधानसभा मतदारसंघामध्ये समरजितसिंह घाटगे यांचा जवळजवळ अकरा हजार सातशे म्हणजे बारा हजार मतांनी पराभव झाला. या पराभवामध्ये कागलमध्ये त्यांना मिळालेली पिछेहाट ही त्यांना विचार करायला लावणारी गोष्ट आहे. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना कागलमध्ये, राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँक कागलमध्ये, शाहू कृषी उद्योग संघ कागलमध्ये, दूधगंगा डेअरी कागलमध्ये, सर्व संस्थांचे संचालक कागलमध्ये जास्त. सगळ्यात जास्त नोकर हे कागलमधीलच. सलग दोन वेळ राजेंची पिछेहाट हे कागलमध्येच झालेले आहे. सर्वात जास्त फायदा घेणाऱ्या विभागानेच राजे समरजितसिंह घाटगे यांचा पराभव केला. कागल आणि परिसरामध्ये जवळजवळ प्रत्येक घरामध्ये, जास्त म्हणायला गेलं तर सत्तर टक्के घरामध्ये राजे समरजितसिंह घाटगे व शाहू ग्रुपचा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात फायदा किंवा पैसा जातो. फायदा शाहू ग्रुपचा घ्यायचा आणि मतदान बाकी इतरांना टाकायचं हे कागल आणि परिसरातील लोकांचं ठरलेलं आहे. निष्ठावंत ते जन्मापासून निष्ठावंतच राहिले. त्यांनी फायदा आणि तोट्याचा विचार केला नाही, कधी फायदा पाहिलाही नाही. ते राजे विक्रमसिंह घाटगे व राजे समरजितसिंह घाटगे यांच्या सतत पाठीशी राहिले. ज्यांनी ज्यांनी फायदा घेतला व जे जे फायदा घेतात त्यांनी जर मनापासून आणि शंभर टक्के झोकून दिला असतं तर आज निकाल वेगळा लागला असता. राजे समरजितसिंह घाटगे व शाहू ग्रुपमध्ये नको ते पीक जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्या पिकाची राजे समरजितसिंह घाटगे यांनी लवकरात लवकर भांगलण करून घ्यावी, अन्यथा हे असंच होत राहणार. उदाहरण द्यायचं झालं तर ऊसामध्ये गवताळ ऊस वाढतो, त्यामुळे रान भरलेलं दिसतं, पण ज्यावेळी ऊस तुटून जातो त्यावेळी वजन म्हणावं तसं मिळत नाही. असाच काहीसा प्रकार शाहू ग्रुप व राजे समरजितसिंह घाटगे यांच्या बाबतीत झालेला आहे. जे प्रामाणिक आहेत त्यांनी आयुष्यभर राबायचं, फायदा इतरांनी घ्यायचा आणि परत होतं तिथं जायचं, असा ट्रेड हा शाहू ग्रुपमध्ये मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. नेता आले की गर्दी करायची आणि नेता गेल्यानंतर आपापल्या घरी जायचं व प्रामाणिक कार्यकर्ता राबतच राहतो. यामुळे शाहू ग्रुपला विचार करण्याची व राजे समरजितसिंह घाटगे यांना विचार करण्याची वेळ आलेली आहे. नंतर आलेल्यांना पद व पैसा व प्रामाणिक जे आहेत ते तिथंच प्रामाणिकपणे राबत आहेत. नोकर भरती असेल किंवा इतर कोणतेही फायद्याचे पद असेल तर ते पुढाऱ्यांना विचारल्याशिवाय घेतलं जात नाही. नवीन आलेला पुढारी पण करतो व जो कट्टर आहे तो आहे तिथंच राहतो. राजे समरजितसिंह घाटगे यांनी गटाची भांगलण लवकरात लवकर नाही केली तरी दुतोंडी साप वाढत जाणार आणि त्याचा फटका राजे समरजितसिंह घाटगे व शाहू ग्रुपला बसतच राहणार. जे आयुष्यभर राजे समरजितसिंह घाटगे व राजे विक्रमसिंह घाटगे यांच्याबरोबर प्रामाणिक राहिले त्या सर्व लोकांचे म्हणणे आहे की जी काय भांगलण आहे ती राजे समरजितसिंह घाटगेंनी गटाची लवकरात लवकर करून घ्यावी, गटाची स्वच्छता करून घ्यावी, तरच पुढील निवडणुका सोयीस्कर आणि जिंकता येतील, अन्यथा हे मागील पानावरून पुढेच चालू राहणार आहे.
काहीही झाले की पुढारी घालतात नोकरांच्यावर व नोकर चुका घालतात पुढाऱ्यांच्यावर. त्यामुळे राजे गटाची पिछेहाटी होतच राहिलेली आहे आणि होतच राहणार.